हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत भाईला कट, जसं खाली एल्बो स्लीव्ज असल्याच्या नंतर त्याला खाली काहीतरी डिझाईन करायचं असतं, तर तिथं आपण कशा पद्धतीने डिझाईन करू शकतो. जसं की कोपऱ्याच्या खाली भाई असेल तर मग काय होणार, अगदी टाईट होते कोणाला, तर थोडंफार कट मारला तिथं तर डिझाईन दिसेल आणि टाईटही होणार नाही. सो खूप सुंदर असं लुक येणार आहे. आणि ही ड्रेसची बाही आहे, पूर्ण ड्रेस मी बाकीचा तयार करून घेतलेला आहे, फक्त बाही जॉईन करून फिटिंग टाकायची आहे. सो अगोदर आपल्याला बाही तयार करून घ्यायची आहे. सो अगोदर आता इथं पहा, मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. तर मी पूर्ण कणी 4 पदरं घेतलेले आहेत आणि फोल्ड करून घेतलेले आहे, जवळ 8 पदरं झालेले आहेत. तर इथं पहा फोल्ड केलेले आहेत आपण दोन्ही पदर, म्हणजे 4 पदरी कपडा इथं मी एकावर एक ठेवून घेतला होता. सो अगोदर कट करून घेतला, त्याच्यामध्ये काढून परत कट मारून घेतलेला आहे, व्ही आकार तसा कट मारून घेतलेला आहे. इथं आपण एकावर एक सुईची बाजू ठेवायची आहे आणि खालची आणि वरची बाजू आपली उलटी बाजूने आली पाहिजे. सो अशा पद्धतीने आता अशा पद्धतीने आता आपलं इथं पहा एकदम मी बरोबर तुम्हाला कोणाला मारून दाखवते. इथं पहा अशा पद्धतीने थोडासा मध्ये आपल्याला कट द्यायचा आहे कोणाला व्यवस्थित असा. आणि आता आपल्याला इथं पहा अशा पद्धतीने फोल्ड केली तरी चालेल, पण आता आपल्याला सगळंच फोल्ड करून घ्यायचं आहे खालच्या बाजूने. सो आपल्याला नंतर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा त्याच्यावर ठेवून दाबटीप वगैरे द्यायची गरज नाही पडणार. सो अगोदरच आपण आता अशाच पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे, अगदी इझिली होऊन जाते आणि कमी वेळामध्ये. सो तुम्ही पण अशा पद्धतीने करू शकता. सो इथं पहा अशा पद्धतीने आता मी पूर्ण स्टिच करून घेते. अगोदर आपण व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. आता काय करायचं, आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. सुईचं आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता इथं ना व्यवस्थित असं नोक नाही येत, जसं की आपल्याला व्ही आकाराला व्यवस्थित खाली टोक आलेली पाहिजेत. तर आपल्याला असं एक स्क्रू ड्रायव्हर घ्यायचा आहे, कुठलाही तुम्ही घेऊ शकता छोटा मोठा, आणि त्याने आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला स्क्रूड्रायव्हरने कोन आपल्याला व्यवस्थित असे सुईचे करून घ्यायचे आहेत. सगळे कोन आपल्या व्यवस्थित असे बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि वरतून आपल्याला दाबटीप द्यायची आहे. तिथं पहा अशा पद्धतीने आता आपला कोन तयार झालेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. अगदी इथून ते तिथपर्यंत पूर्ण आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने.
पद्धत खरंच खूप सोपी आहे. आता आपण दुसरी पण भाई रेडी करायला घेतलेली आहे. जशी आपण सेम पद्धतीने तयार केलेली होती पहिली भाई, आपण तशीच दुसरी पण भाईचं व्यवस्थित असं तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित असं आपल्याला बॉटम दंडघेराचा बॉटम तयार करून घ्यायचा आहे. सो मध्ये मध्ये माझा दोरा तुटतोय, त्याच्याकडे थोडंसं इग्नोर करा. अशा पद्धतीने आता पूर्ण व्यवस्थित अशी टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. जसं आपण व्यवस्थित असे कोनावर आपल्याला सुई खाली घालून आपल्याला दाब उचलून फिरून घ्यायचा आहे. परत सुई खाली घालून आपल्याला दाब उचलून फिरून घ्यायचा आहे. जसं आपल्याला त्रिकोणी आपल्याला व्यवस्थित असे कोन आले पाहिजे. ते बाही घातल्याच्या नंतर ती ड्रेसवर इतकी सुंदर दिसते ना, अगदीच त्याला एकदम सुंदर असं लुक येत असतं. आता सेम पद्धत आपल्याला परत तीच करायची आहे. स्क्रूड्रायव्हरने बरोबर असं उलटून घ्यायचं आहे. खूपच सुंदर असं, खूप छान असं सुंदर असं पूर्ण आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण व्यवस्थित असं हे करून घेऊया, दाबटीप मारून घेऊया. आता काय करायचं आपल्याला, ह्या बाह्या आहेत, सो कोपऱ्यापर्यंत कट करून घेतलेले होते आणि कोपऱ्याच्या पुढं आपल्याला ते आपण बॉटम तयार करून घेतलेला होता. आता याला आपण जॉईंट करून घेणार आहोत. मी तुम्हाला अगोदर एक बाही जॉईंट करून पूर्ण दाखवणार आहे अगोदर.
की कशा पद्धतीने तयार केली जाते भाई. आता आपल्याला काय करायचं, जे बॉटम आपण कोणाचा व्यवस्थित खालचा तयार केलेला होता तोच आपल्याला व्यवस्थित बरोबर इथं पहा मध्ये काढून कट मारून घेतलेला होता अगोदरच भाईला, तोच कट आपल्याला व्यवस्थित असा खालच्या आपल्या त्रिकोणच्या कटला व्यवस्थित कोनचा सेंटर काढून आपल्याला व्यवस्थित ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, प्लीज तुम्ही पण फॉलो करा आणि एकदा नक्कीच करून पहा. नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी सोपी सोपी पद्धत आहे. अजून खूप वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. आपण आता नवीन नवीन व्हिडिओज छान छान असे डिझाईनचे व्हिडिओज पण टाकणार आहोत आपल्या चॅनलवरती. अजून भरपूर काही शिकायला मिळणार आहे तुम्हाला. सो चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या. इथं पहा अशा पद्धतीने आता आपण जसं वरती ठेवून फोल्ड केलेलं होतं तसं खालती उघडून घेतलेलं आहे, सुईचं करून त्याच्यावरती दाबटेप देऊन घेतलेले आहे. इथं पहा अशा पद्धतीने खूप सुंदर असं लुक आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. इथं पहा खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. तुम्ही ना त्या कोणाच्या वरती ना अगदी 3 बटन लावू शकता किंवा 1 बटन लावू शकता, खूप सुंदर असं दिसतं. पण अगदी आत्ता माझ्याकडे तसे मॅचिंग बटन नव्हते, सो त्यामुळे मी नाही लावले, नंतर लावून घेणार आहे. इथं पहा अशा पद्धतीने आता आपली पूर्ण बाही तयार झालेली आहे. माप व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे, थोडंसं जर जास्त वाटलं आपल्याला तर आपण ते थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता दुसरी पण मी तयार करून घेते बाई. इथं पहा मी पूर्ण दोन्ही पण बाह्या तयार करून घेतल्या आणि त्याच्यानंतर काय केलं, ड्रेसला पण जोडून घेतल्या, फिटिंग पण टाकली. ड्रेस कसा शिवायचा, ड्रेस कटिंग कसं करायचं कुर्तीचं, सो टॉपचं, तर आपण ते सविस्तर सगळी माहिती आपली मागच्या व्हिडिओमध्ये पहिले दिलेली आहे, टॉपचं कटिंग कसं केलेलं आहे. सो ते आज आपण बाहीची डिझाईन पाहिली तर खूप सुंदर असं लुक आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, खूप छान असं दिसणार आहे हे घातल्याच्या नंतर बाहीला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि अशाच पद्धतीने माझा पूर्ण ड्रेस रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं भाईला लुक आलेला आहे. मी तुम्हाला दोन्ही पण बाह्या इथं टाकून दाखवते व्यवस्थित असं. इथं पहा खूप सुंदर असं लुक आलेला आहे, घातल्याच्या नंतर हे खूप सुंदर असं दिसणार आहे.
सो आता आपल्याला पाहायचं आहे. तर पहा किती छान असं लुक आलेला आहे. प्लीज काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता तुम्ही. तुमचे प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. भेटूया अशाच छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.